नमस्कार, जय श्रीराम. मी Bapu Sheth. मंडळी, अजित पवारांचे सुपुत्र जय पवार असं काल असं म्हणाले की अजित पवार आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनू शकतात. मंडळी, यांच्या या विधानाचा आपण नेमका अर्थ काय घ्यायचा किंवा कसा लावायचा? खरं तर जय पवार हे त्यांच्या मनातच बोलून गेलेत आणि आपल्या वडिलांच्या म्हणजे अजितदादांच्या मनातलंच ते बोलून गेलेले आहेत, मनातली भावनाच ते बोलून गेलेले आहेत. याचं कारणच आहे की अजित पवारांची एकमेव इच्छा मुख्यमंत्री बनण्याची आहे. ही एकमेव इच्छा त्यांची अपूर्ण राहिलेली आहे, बाकी त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. या इच्छेसाठी ते काहीही करू शकतात. ती त्यांची इच्छा त्यांनी अनेक वेळा बोलून दाखवलेली आहे, पण गेल्या मागील 2 महिन्यांपासून त्यांनी बोलून दाखवत नव्हते, तर ती त्यांच्या सुपुत्राने बोलून दाखवलेली आहे इच्छा. एवढाच काय तो फरक. शरद पवार ह्यांचीही इच्छा पंतप्रधान बनण्याची अशीच एक अपूर्ण राहिलेली इच्छा. तर ते राजीव गांधी असताना साधारणपणे 1991ला राजीव गांधींची हत्या झाली. तो पण त्यांची काही ती मनातली इच्छा त्यांनी कधीच बोलून दाखवली नव्हती किंवा तेव्हा पण त्यांची इच्छा ती नसेल कदाचित, कारण राजीव गांधी असताना त्यांची इच्छा ती साकार होणं थोडं कठीणच होतं. पण राजीव गांधींची अचानकपणे हत्या झाली आणि एक वेगळं वळण मिळालं मग काँग्रेस पक्षाला आणि देशाच्या राजकारणाला. आणि नरसिंहराव हे अचानकपणे पंतप्रधानपदी आले. मग मात्र शरद पवारांनी उचल खाल्ली. त्यांच्या मनामध्ये अशी एक इच्छा जागृत झाली की आपणही पंतप्रधान बनू शकतो, जर नरसिंहराव बनू शकतात तर आपण का बनू शकत नाही. मग त्यासाठी त्यांनी अथक प्रयत्न केले, अनेक गटातटांना एकत्र आणण्याचे प्रयत्न केले. काँग्रेसमध्ये खूप तशा प्रकारचे मग गटतट तयार झाले. म्हणजे नरसिंहरावांच्या काळात मग राजेश पायलट, किंबहुना इकडे अर्जुन सिंग, नारायण दत्त तिवारी, महाराष्ट्रात शरद पवार, ह्या सगळ्यांची पंतप्रधान बनण्याची इच्छा होती, परंतु ती कुणाची पंतप्रधान बनण्याची इच्छा सफल होऊ शकली नाही. शरद पवारांची इच्छा पंतप्रधान बनण्याची अखेरपर्यंत पूर्ण होऊ शकलेली नाही. आता हा अशीच अजित पवारांची इच्छा की अजित पवारांनी महाराष्ट्रातल्या मंत्रिमंडळामध्ये सर्वच्या सर्व म्हणजे अनेक प्रकारची पदं ही भूषवलेली आहेत. म्हणजे आमदार खासदारापासून ते अगदी ते गृहमंत्री किंवा सार्वजनिक बांधकाम मंत्री ते होते, त्यांतर आता उपमुख्यमंत्री ते आहेत, उपमुख्यमंत्री 4 वेळा ते आहेत, अर्थमंत्री राहिलेले आहेत, आताही ते अर्थमंत्री आहेत. त्यामुळे त्यांची आता काही उपमुख्यमंत्री समजा पुन्हा नेमणूक झाली तर त्यांना काही विशेष आनंद होणार आहे अशातला भाग नव्हे. तर त्यांना एकच की मुख्यमंत्री बनायचं आहे.
त्यांची एकमेव ती इच्छा आहे आणि त्यासाठी ते काही करू शकतात. म्हणजे काय, तर दोन शक्यता आहे. एक शक्यता अशी आहे की जर महायुती 130 पर्यंत पोचली, समजा शिंदे गट आणि भाजपला समजा एक 80-90 जागा आणि 30-40 जागा समजा शिंदे गटाला, असं करून ते 120-130 पर्यंत पोचले आणि अजितदादांच्या जर 25-30 जागा आल्या तर मात्र अजित पवार असं करू शकतात, शहांना सांगू शकतात, अमित शहांना, की मला मुख्यमंत्री केलं, कारण मला मुख्यमंत्री केल्याशिवाय तुमचं सरकार बनू शकत नाही, कारण यांना बाहेरून कुणाचा दुसऱ्याचा पाठिंबा मिळणार नाही. अगदी 4 ते 5 सदस्य समजा मनसेचे असू शकतात, त्यांच्याशिवाय पाठिंबा कुणाचा मिळणार नाही. मग तुम्ही 125 130च्या पुढे जाणार नाही आहात असं अमित शहा ते सांगतील. त्यामुळे माझ्याशिवाय आता तुम्हाला पर्याय राहणार नाही. मग तुम्ही काय करते, आज त्यांच्यापुढे पर्याय देऊ शकतील. आणि समजा अमित शहा जर यांना नाही म्हटले, म्हणजे महायुतीचे जे श्रेष्ठी आहेत दिल्लीतले, ते जर ह्यांना जर म्हणाले अजितदादांना की नाही आम्ही तुम्हाला मुख्यमंत्री करत, तर हे सरळ 25-30 त्यांचे जे असतील ते सदस्य घेऊन महाविकास आघाडीकडे जाऊ शकतात आणि महाविकास आघाडीला काहीही करून विधानसभेत सत्ता आणायची आहे. त्यांना काही करून सत्ता आणायची असल्याने ते मात्र कोणत्याही प्रकारची आणि कोणत्याही स्तरावर जाऊन ते तडजोड करू शकतात. ते अजित पवारांना मुख्यमंत्री बनवू शकतात, बनवून देऊ शकतात आणि त्यांच्या नेतृत्वाखाली सरकार बनवू शकतं. शरद पवार मुळामध्ये तडजोड करू शकतात. आज शरद पवार काही बोलले की उद्या ते त्याच्यात बदल करू शकतात. शरद पवार सकाळी एक बोलतात, संध्याकाळी त्यांची भूमिका बदललेली असते, संध्याकाळी दुसरं भलतंच बोलतात. त्यामुळे आत्ता जरी शरद पवारांचा अजित पवारांवर कितीही राग असला, रोष असला, असंतोष असला, तरीही ते सरकार बनवण्यासाठी म्हणून एक मिनिटात अजित पवारांना त्यांच्याकडे घेऊ शकतात की आम्ही तुला मुख्यमंत्रीपद देतोय, आणि अजित पवार मुख्यमंत्रीपदासाठी तडजोड करू शकतात. कारण मुख्यमंत्रीपद ही एकमेव त्यांची अपूर्ण राहिलेली इच्छा आहे. आता दुसरी बाजू काय आहे की जर त्यांच्या 25च्या पुढे 25, 26, 27 नंतर 30 जागा आल्या तर, अन्यथा अशी स्थिती जर आली की भाजप आणि शिंदे गट मिळूनच जर 140, 145 जागा आल्या तर, आणि ह्यांच्या जर कमी जागा आल्या, अजित पवारांच्या जर 15 एक जागा आल्या तर मात्र अजित पवारांपुढे पर्याय काही नसेल. जे महायुती देईल ते निवडपणे स्वीकारणं, पत्करणं हा त्यांच्यासमोर पर्याय असेल. याशिवाय त्यांचा दुसरा पर्याय कोणताही नसेल, उपलब्ध नसेल. मग मात्र ते शांत राहतील.
अन्यथा ते शांत राहणार नाहीत आणि त्यांचे प्रयत्न असेच सुरू आहेत की आपल्या काही करून 25च्या पुढे जागा येणं तरच आपली बार्गेनिंग पॉवर वाढेल. अजित पवारांना त्यांची बार्गेनिंग पॉवर जास्तीत जास्त वाढवायची आहे की आपले 25 ते 30 जागा जर आल्या तर दोघांपैकी म्हणजे महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यापैकी जो मुख्यमंत्रीपद आपल्याला देईल त्याच्याकडे आपण जाऊ आणि आपण सरकार बनवू. मंडळी, याच्यावर आपल्याला नेमकं काय वाटतं की खरंच अजितदादा तत्वनिष्ठा म्हणून किंवा काय ते आता म्हणतात की मी एक वेगळा विचार घेऊन आलेलो आहे, तर तो विचार घेऊन ते थांबतील का इकडे महायुतीकडे, असं वाटतंय का तुम्हाला? असं मला स्वतःला बिलकुल वाटत नाही. जर त्यांच्या 25-30 जागा आल्या आणि जर महायुती म्हणजे शिंदे आणि भाजप हे जर 120 130 वर थांबले तर मात्र अजितदादा उचल खातील आणि ते मुख्यमंत्री पदासाठी अडून बसतील आणि जो मुख्यमंत्री पद देईल त्याच्याकडे ते जाऊ शकतात. म्हणजे यावर आपल्याला काय वाटतं की अजितदादांना खरंच 25-30 जागा मिळाल्या तर अजितदादा मुख्यमंत्री पदासाठी दोन्हीपैकी कुणाचेही पर्याय निवडू शकतात का? आपल्याला काय वाटतं? आपण जरूर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.